बातमी आहे मुळशी तालुक्यातील आदिशक्ती प्रेरणा केंद्र मोफत पोलीस भरती यांची. आदिशक्ती प्रेरणा केंद्र, तुळजाभवानी टेकडी, मुळशी तालुक्यात या ठिकाणी मोफत पोलीस भरती प्रशिक्षण हे सुरू आहे. याचं नियोजन PSI Santosh Bhumkar sir यांच्या माध्यमातून, नियोजनातनं हे आदिशक्ती प्रेरणा केंद्र या ठिकाणी सुरू आहे. आदिशक्ती प्रेरणा केंद्राचे एक नाविन्यपूर्ण उपक्रम यांनी केला.
झाले का?
सकाळी लवकर नेहमीप्रमाणे टीम पोचली खरं तर ताम्हिणी घाटातील ताम्हिणी घाटात.
की मी स्वतः माझा कोणताही प्लास्टिकचा कचरा निसर्गात टाकणार नाही.
या ठिकाणी PSI Santosh Bhumkar यांनी उपस्थित पोलीस भरती केंद्रातील विद्यार्थिनी विद्यार्थिनी आणि समस्त गावकरी यांना काही सूचना देण्यात आल्या.
कुठं टाकणार नाही? आणि तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी एक गोष्ट सांगतो की टेकडीवरती प्रत्येक मुलाकडे एक बॉटल दिलेली आहे आणि त्यांनी त्याचा जो काही प्लास्टिकचा कचरा आहे तो त्याचा प्लास्टिकचा कचरा तो त्या बॉटलमध्ये भरून ठेवतो.
ताम्हिणी घाटातील असणारा हा प्लॅस्टिक काचांचा हा कचरा खरं एकत्र करण्याचा मानस आज यांनी नियोजन केलं.
अशी ती बॉटल सगळी भरलेली असते आणि मग त्या बॉटल पूर्ण भरल्यानंतर त्याचं काय करायचं ते मग आम्ही नंतर ठरवणार.
कचऱ्यापासनं टाकाऊपासून टिकाऊ कशा पद्धतीने केलं जाईल याचं नियोजन खरं तर आदिशक्ती प्रेरणा केंद्रातील पोलीस भरतीतील मुलांनी मुलींनी याचं नियोजन केलेलं आहे.
मग त्या बॉटलला कलर देऊन, जसं आपण गार्डन असतं तिथं विटा लावतो, त्याच्याऐवजी त्या बॉटल कलर देऊन लावायचं. मग ते प्लास्टिक, जे प्लास्टिक आज सगळीकडं पसरलं असतं ते सगळं एकत्र झालं म्हणजे 1 किलो म्हणजे पोतभर प्लास्टिक फक्त एक बॉटलमध्ये भरलं जातं दाबून धरून.
आता ताम्हिणी घाटामधील हा कचरा खरं तर एकत्र करून त्याचं संकलन करून ह्या कचऱ्याची विल्हेवाट कशा पद्धतीने लावली जाईल याचं मार्गदर्शन यावेळी करण्यात आलं.
असा आदिशक्तीच्या मुलांनी तो प्रयोग केलेला आहे.
ही पोलीस भरतीतील मुलांनी याचं नियोजन केलेलं आहे. स्थानिकांच्या वतीने मुलांचं खरं तर कौतुक करण्यात आलं की आदिशक्ती प्रेरणा केंद्र मोफत पोलीस शिक्षण भरतीतील मुलं अशाही पद्धतीने नियोजन करतात आणि खरं तर सुरुवात झाली कामाला.
सर्वांचं मनापासून धन्यवाद. या ठिकाणी अक्षदा आहे, अक्षदा आपल्याला क्लास 1 ऑफिसर.
ताम्हिणी घाटातील काच, बाटली, कचरा इत्यादी टाकाऊ जे वस्तू आहेत, पाणी पिऊन झाल्यानंतर बाटली फेकली जाते, मातीत पडलेला नॅपकिन, रुमाल असेल हा त्याच ठिकाणी टाकून दिला जातो.
हे बॅग घे इकडे.
खरं तर याचा परिणाम नंतरनं काय होईल किंवा काय होतो हे जाणीव असून देखील तो कचरा त्याच ठिकाणी पडून दिला जातो. परंतु आदिशक्ती प्रेरणा केंद्रातील मुलांनी आणि मुलींनी एकत्र येऊन नियोजन केले. ताम्हिणी घाट हा निसर्गाला खुणवत असताना पावसाळ्यामध्ये या ठिकाणी निसर्ग पर्यटकांना फुलवत असतो. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये लपलेला हा ताम्हिणी घाट आणि याच ताम्हिणी घाटामधनं अनेक पर्यटक रायगडावर देखील ये जा करत असतात आणि हा असणारा चारपदरी हवे रस्ता आणि याच ताम्हिणी घाटामध्ये आज खरं तर आदिशक्ती प्रेरणा केंद्र या केंद्राच्या माध्यमातून मुलांनी कचरा जमा केलेला आहे आणि हा कचरा योग्य, या कचऱ्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट कशी लावली जाईल हेही या ठिकाणी सांगण्यात आले. पाण्याच्या बाटल्या असतील, रुमाल असतील, काचा असेल, टिकाऊपासून टाकाऊपासून टिकाऊ अशा पद्धतीने खरं तर या कचऱ्याचं नियोजन करण्यात येणार आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर ताम्हिणी घाटात फक्त कचरा होत असेल तर मुळशी तालुक्यातील अनेक रस्त्यावरती किती प्रमाणामध्ये कचरा असेल हेही आपल्याला पाहणं गरजेचं आहे. खरं तर मुळशीमध्ये अनेक ठिकाणी भटकती करत असताना, प्रवास करत असताना, गडकिल्ले करत असताना, गावोगावी फिरत असताना आपणास आजूबाजूला खरं तर कचऱ्याचे ढीग आणि ढीगच दिसतात, परंतु याची स्वच्छता करणंही तेवढंच गरजेचं आहे. या ठिकाणी आज आदिशक्ती प्रेरणा केंद्राचे विद्यार्थिनी विद्यार्थी यांच्या माध्यमातून ताम्हिणी घाट हा स्वच्छता अभियान खरं तर राबवण्यात आले. या आदिशक्ती प्रेरणा केंद्रातील मुलं मुली ज्या आहेत नेहमीच वेगळा उपक्रम घेऊन मुळशी तालुक्यामध्ये उतरत असतात, मुळशी तालुक्याचं नाव लौकिक करत असतात. आदिशक्ती प्रेरणा केंद्रातनं जवळजवळ आत्तापर्यंत 16 ते 17 विद्यार्थी हे पोलीस भरतीमध्ये कोणत्या ना कोणत्या पदावरती रुजू आहेत, भरती झालेले आहेत. या ठिकाणी मोफत पोलीस भरती केंद्रातनं मूल्य खरं तर आहे ताम्हिणी घाट प्लॅस्टिक मुक्ती मोहीम.